MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
आज सोलापूर शहरामध्ये राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या पुण्यतिथीनिमित्त पार्क चौक अहिल्यादेवी स्मारक यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडी सोलापूर जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर मडीखंबे, MAHARASHTRA POLICE TIMES मुख्य संपादक उमेशजी काळे, कार्यकारी संपादक दीपकजी महिंद्रकर, ऑल इंडिया उपसंपादक झाकीर शेख, सहसंपादक विद्याताई माने, सहसंपादक विनायक नंदाल, जिल्हा प्रतिनिधी अमोल कुलकर्णी, जिल्हा प्रतिनिधी अमित राठोड, महाराष्ट्र प्रतिनिधी रोहित परदेशी, शहर प्रतिनिधी सिद्धू सरवदे, शहर प्रतिनिधी मंगल बनसोडे मॅडम, मोहोळचे तानाजी यमगर आदी उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.